हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. ज्या कोणी माझ्या मैत्रिणी ऑनलाईन असतील त्यांनी प्लीज लाईव्ह जॉईन करायचं आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कमेंट करायची आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का हे पण सांगायचं आहे. तर आज खूप सुंदर असा आपण 0 नंबर आणि 1 नंबर बाळकृष्णासाठी ड्रेस बघणार आहोत. तर जन्माष्टमी विशेष. तर इथे तुम्ही बघू शकता मी फक्त एक प्लेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि त्यापासूनच इथे मी बाळकृष्णासाठी छान असा ड्रेस बनवणार आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर इथे बघा, मी 19 इंच इतकी लांबीची ही पट्टी कट केलेली आहे आणि 4 इंच इतकी रुंदी घेतलेली आहे. तर आता आपण हे जे फॅब्रिक घेतलेलं आहे ना त्याला आपण असं फोल्ड करूया. कडेनं फोल्ड करायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे इथे. तर इथे मी शिलाई मारून घेत आहे. झाली. आता या साईडने पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूकडनं शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याला आपण असं फोल्ड करणार आहोत आणि इथे शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी शिलाई मारून घेत आहे. खूप सुंदर आणि खूप छान असा हा बाळकृष्णासाठी ड्रेस बनून तयार होतो आणि खूप सोपी पद्धत आहे. तर फ्रेंड्स कमेंट करायची आहे, हाय हॅलोचे मेसेज करायचे आहेत.
तर इथे तुम्ही बघू शकता बघा, पूर्ण अशी इथे आपली शिलाई मारून झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याला आपल्याला लेस अटॅच करायची आहे. तर इथे बघा माझ्याकडे ही कॉईनची लेस आहे. तर ही कॉईनची लेस मी घेतलेली आहे आणि ही आता इथे आपण याला अशी अटॅच करणार आहोत. ही लेस अशी घेतलेली आहे आणि याच्या मध्यभागी अशी लेस आपल्याला आतमध्ये ॲड करायची आहे आणि अशी इथे शिलाई मारून लेस अटॅच करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी ही लेस अशा प्रकारे अटॅच करून घेत आहे. आता इथे कट करायची आहे एक्स्ट्राची लेस आणि परत ही आपल्याला अशी आतमध्ये लेस टाकून शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान अशी लेस आपली या फॅब्रिकला अटॅच झालेली आहे. मेसेज का दिसत नाहीयेत? ए दादा, दादा, ए दादा इकडे ये ना. हे बघ मी लाईव्ह घेते तर ह्याच्यावर मला हे का दिसत नाही, कमेंट का शो होत नाही? बघ ना,
आले का कोण?
चालू आहे लाईव्ह, 11 जण जॉईंट आहेत, पण ते कॅमेऱ्यावर मला दिसत नाहीये आणि मेसेज पण तेच ना, तेच मी म्हणते का कॅमेरा दिसत नाहीये मला.
कॅमेरा कुठं चालू आहे?
तो बॅक साईडचा होईल रे. हां आला. मेसेज का दिसत नाही?
मी मेसेज केला तर दिसेल ना. ठीक आहे, सेड आहे.
सुदामा बोलले. दरवाजा बंद कर ना, फॅनचा आवाज येतोय. ते पूर्ण व्यवस्थित बंद कर. नमस्कार दादा, हाय. तर इथे तुम्ही बघू शकता सुंदर अशी ही कॉईनची लेस आपली या फॅब्रिकला अटॅच झालेली आहे. त्यानंतर इथे आपण याला प्लेट्स टाकणार आहोत. तर सर्वांनी हाय हॅलोचे मेसेज करायचे आहेत, कारण की मला समजत नाहीये की नक्की माझा लाईव्ह चालू आहे की नाही आहे ते. तर इथे बघा अशा प्रकारे आपल्याला सगळ्या अशा चुन्या टाकून घ्यायच्या आहेत. एक एक करून मी चुन्या टाकून घेत आहे. चुन्या एकदम आपल्याला छोट्या छोट्याच टाकायच्या आहेत, जास्त मोठ्या टाकायच्या नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा एकदम आपल्याला छोट्या छोट्या चुन्या टाकायच्या आहेत. तर फ्रेंड्स हाय हॅलोची मेसेज करा, मला समजत नाहीये कारण की हा माझा पहिलाच लाईव्ह असल्यामुळे मी थोडी गोंधळलेली आहे, त्याच्यामुळे सपोर्ट करायचा आहे. हॅलो साक्षी. तर इथे बघा एकदम सुंदररित्या आपल्या या कपड्याला प्लेट्स टाकून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती फिनिशिंगमध्ये ते पण दिसत आहे. तर फ्रेंड्स दिसतंय ना तुम्हाला व्यवस्थित? हाय मनीषा, खूप छान वाटलं तू लाईव्हला आलीस. तर आज स्पेशली मी बाळकृष्णासाठी ड्रेस दाखवत आहे जन्माष्टमी विशेष. तर बघा इथे आपल्याला दुसरी पट्टी घ्यायची आहे प्लेन फॅब्रिकची. तर ती आपल्याला बरोबर 7 इंचाची घ्यायची आहे. इथे मी कट करून घेत आहे. तर 7 इंच इथे घेतलेला आहे आणि ही आता पट्टी मी कट करून घेत आहे. पहिल्यांदाच लाईव्ह घेते.
त्यामुळे थोडासा गोंधळ उडालाय माझा. पण तुझे लाईव्ह बघून बघून मी म्हटलं की चला आपण पण लाईव्ह घेऊया. तर बघा इथे 3 इंच रुंदीची पट्टी आणि 7 इंच लांबी अशी पट्टी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही पट्टी बघा अशी फोल्ड करायची आहे. अशी फोल्ड केल्यानंतर इथे आपल्याला ही अशी फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. हो, नक्की नक्की. आणि मी माझा प्रत्येक वेळेस हाच प्रयत्न असतो की मी म्हणजे असं काहीतरी एकदम सोप्यात सोपं करून समोरच्याला समजलं पाहिजे, ते बनवता आलं पाहिजे, हाच माझा उद्देश असतो. त्यामुळेच मी असे एकदम छोटे छोटे आणि टाकाऊपासून टिकाऊ आपल्या घरात ज्या उपयुक्त वस्तू आहेत त्याच्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत असते. तर इथे तुम्ही बघू शकता शिलाई मारून झालेली आहे आणि आता इथे आपल्याला कॉईनची लेस अटॅच करायची आहे. तर सर्वांनी हाय हॅलोचे मेसेज करायचे आहेत फ्रेंड्स. तर इथे बघा ही कॉईनची लेस माझ्याकडे आहे, ती जिथे आपण शिलाई मारलेली आहे ना बरोबर त्यावर ठेवत आपल्याला ही जोडून घ्यायची आहे. Thank you. तर बघा इथे मी अशी लेस जोडून घेत आहे. माझा पहिलाच लाईव्ह असल्यामुळे मला ना बोलायला सुद्धा अडखळल्यासारखं होतंय. असे मी व्हिडिओ वगैरे तर खूप टाकत असते, पण लाईव्ह पहिल्यांदाच आलेली आहे, त्याच्यामुळे समजून घ्यायचं आहे की थोडासा माझा गोंधळ उडालेला आहे. तर इथे बघा ही लेस मी अशी कॉईनची अटॅच करून घेतलेली आहे. त्यानंतर ही आपल्याला असं दोन भाग करायचे आहे, त्याचे मध्यभागी कट करून घ्यायचे आहे. कट करून झालेले आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जिथे आपण प्लेट्स टाकलेल्या आहेत ना ते फॅब्रिक घ्यायचं आहे आणि याचा सेंटर पॉईंट आपल्याला काढायचा आहे. ते इथे सेंटर पॉईंट मी काढलेला आहे. दोन्हीकडनं पण आपल्याला मार्क करायचा आहे, म्हणजे आपल्याला पाठून पण आणि पुढून पण कळून जाईल की सेंटर पॉईंट आपला कुठे आहे तो. तर ह्यालाही केलेला आहे. तर आता ह्या ज्या दोन पट्ट्या आहेत ना त्या आपल्याला अशा एकमेकावर ठेवायच्या आहेत. ठेवून इथे किमान 1 इंचाची तरी आपल्याला 1 इंच लांबीची इतकी शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशी इथे मी शिलाई मारून घेत आहे.
तर इथे बघा अशा प्रकारे 1 इंच इतक्या लांबीची मी शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तर हा भाग आपल्याला जो आपण सेंटर पॉईंट काढलेला आहे ना, बरोबर जिथे शिलाई मारलेली आहे ते बरोबर आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि ते एक शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे ही पट्टी या ड्रेसला फिक्स होऊन जाईल. अरे देवा, शिलाईच बसली नाही. कुठे गेला सेंटर पॉईंट? तर इथे बघा अशी शिलाई मारून झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो बेल्ट आहे ना तो आपल्याला पुन्हा अशा पद्धतीने इथे असा करून शिवून घ्यायचा आहे, बरोबर. अशा पद्धतीने सेम इकडला पण बेल्ट आपल्याला त्याच पद्धतीने अटॅच करून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूकडनं बेल्ट आपल्या हे अटॅच झालेला आहे. पुन्हा ह्याला मी एकदा व्यवस्थित स्टिच करून घेते, म्हणजे कुठे शिलाई वगैरे उसवली जाणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता लाईव्ह फक्त माझा 10 ते 15 मिनिटच झालं चालू केलेला आहे आणि हा आपला बाळकृष्णासाठी खूप सुंदर असा ड्रेस इथे माझा बनवून तयार आहे. तर इथे तुम्ही फायनल लुक बघू शकता. ह्याला आपण थोडीशी प्रेस केलं ना म्हणजे याचे जे प्लेट्स आहेत ना ते एकदम व्यवस्थित सेट होऊन जातील. तर फ्रेंड्स तुम्हाला दिसत आहे का व्यवस्थित? तर इथे बघा किती सुंदर असा हा आपला बाळकृष्णासाठी ड्रेस बनवून तयार आहे आणि अवघ्या 10 ते 15 मिनिटातच खूप सुंदर असा हा ड्रेस आपला बनवून तयार आहे. तर मी आता तुम्हाला बाळकृष्णाला वेअर करून दाखवते ड्रेस कसा दिसत आहे. तर इथे बघू शकता मी आधी पण एक असाच बाळकृष्णासाठी माझा ड्रेस शिवला होता आणि आता हा कस्टमरचा आहे. तर म्हटलं चला आपण शिवतोय तर लाईव्हमध्ये दाखवूया.
तर इथे तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर असे आपले हे बाळकृष्ण दिसत आहेत आणि ड्रेस पण त्यांना किती छान दिसत आहे बघा तुम्ही. आणि अवघ्या 10 ते 15 मिनिटातच बनून तयार झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या अशाच एका छानशा नवीन लाईव्हमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. काय बोलते साक्षी? मी पहिल्यांदाच लाईव्ह आले, त्याच्यामुळे मला ना म्हणजे समजत नाहीये की म्हणजे कसा लाईव्ह घेऊ, काय बोलू, कसे मेसेज रीड करू. तर चला मग भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि सर्वांना आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे, त्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दादा, हा कट कसा करायचा रे लाईव्ह?